मित्रांनो, सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आम्ही इगतपुरीमधून निघालेलो आहे. आता घोटी गावात जाणार आणि दिवस सहावा, साई पदयात्रा वरळी टू शिर्डीचा सहावा दिवस सुरू झाला आहे आणि आमचा हॉल्ट दाखवतो तुम्हाला. हा आहे आमचा हॉल्ट. बघा, निशान पण चाललंय पुढे. हे बघा, सकाळची एवढी थंडी आहे. आज तारीख आहे सहा सहा नोव्हेंबर. हे बघा, हा रात्रीचा आमचा हॉल्ट होता इगतपुरीतला. आता इथून पुढचा प्रवास हा घोटी गावातला असेल आणि घोटी गावामध्ये सकाळी नाश्ता पण होईल आणि तिथून पुढच्या प्रवासाला पदयात्रा मार्गक्रमण होईल. सूर्यही उगवलेला नाही आहे. चला, साईराम साईराम. अजून चंद्र माळवायला सुद्धा नाही आहे. आणि हे बघा, सकाळी साडेसहा वाजताचा इगतपुरीचा सीन. चला साईराम. निशान पुढे गेलेला आहे, आता आम्ही पुढे जातो. दिवस सहावा, सहावा नाही आहे, हा दिवस पाचवा आहे. पदयात्रेमध्ये दिवसही कळत नाही. साईराम साईराम. हा दिवस पाचवा आहे आणि पाचवा आज आपण घोटी पार करून सिन्नर घाट सुरू करणार आहोत. काल कसारा घाट केला होता. काल कसारा घाट पूर्ण करून आता आपण इगतपुरी यामध्ये रात्रीचा थांबा घेतला होता. आता इथून पुढचा प्रवास घोटीगाव आणि घोटीगावातून सिन्नर घाट. साईराम. दिवस पाचवा. पदयात्रेला यायचं कारण म्हणजे हा निसर्ग बघायला मिळतो, खूप चांगलं एक्सप्लोअर करता येतं. साईबाबांचं दर्शन जागोजागी होतं बघा. साईराम. सकाळचा सूर्य सुद्धा उगवलाय आणि बघा, आपल्या बरोबर कुत्रे मंडळी सुद्धा पालखीला येत आहेत. किती मस्त धुकं पडलंय बघा. हो.
शिर्डीला येण्याचं कारण हे एकच आहे, पदयात्रा करण्याचं. हा निसर्ग एक्सप्लोर करायला मिळतो बघा. पूर्ण रस्त्यावर धुकं आणि सूर्यनारायणाचं पण दर्शन झालेलं आहे. हा निसर्ग परत कधी भेटणार बघा. दिवस पाचवा आणि आता दुपारच्या हॉटेलला आम्ही थांबणार आहोत. चला, हे बघा, हे असा निसर्ग बघायला मिळतो बघा साई पदयात्रेला. साईराम साईराम साईराम. हा आहे आमचा दुपारचा विसावा. साई पालखी इथे थांबलेली आहे. सर्व साई पालखी जे मुंबईवरून येतात ते इथेच थांबतात. तर आज या दिवशी कोणी नाही आहे, फक्त आता आम्हीच आहोत. आता आम्ही दुपारच्या थांब्याला इथे पोचलेलो आहोत. आता इथे आम्ही जेवण करणार आणि कोणाची आंघोळी बिंगोळी असतील तर आंघोळीसुद्धा करू. बघा, डोंगराच्या पायथ्याशीच आहे हा बघा पाठीमागे डोंगर, आणि ह्या डोंगराच्या पायथ्याशी हा साईबाबांचा विसावा आहे. दिवस पाचवा दाखवतो तुम्हाला मी. आमची पालखी पण पोचली इथे. सगळे भक्त पालखी घेऊन पुढे आलेत, सगळे बसले इथे. अर्धे इथे भक्त बसलेले आहेत आणि कोणी झोपलेले पण आहेत भक्त. हे बघा, बाबांची पालखी आमची इथे हॉल्टला पोहोचलेली आहे.
नको नको ती आम्हा तुमची बी एम डब्ल्यू.
आता तुम्ही गार्डन मध्ये चालता समजला की इथं भेटतो खास खोलगे रस्ते, चढ उतार, डोंगर घाट. आता हा जो पल्ला जो काढला सोळा किलोमीटरचा.
हे आता आमचा रात्रीचा हॉल्ट कवटधारा इथे आहे. अजून भरपूर चालायचं, एक तास रनिंग आहे अजून. आणि आता कवटधाराचे आसपास आपली पालखी आलेली आहे. आपला दिवस पाचवा आहे, रात्रीचा मुक्काम. आणि किरण बघा सूर्याची काय पडलेत. हा निसर्ग बघायला मिळतो असं साई पालखी पदयात्रेमध्ये. चारी बाजूनी बघा पिवळा पिवळा भात, तांदूळ लागलाय, वांग, बटाटा आणि टोमॅटोची भाजी पण आहे बघा. हे बघा, असा निसर्ग परत कधी बघायला भेटायचा नाही बघा.
पडतो तिथं.
साईराम. आता पालखीची संध्याकाळची आरतीची वेळ चालू आहे. तर आम्ही इथे या शाहू ढाब्याजवळ आरती करता थांबलेलो आहे. सगळे आमचे कार्यकर्ते येत आहेत.
मागणं टोल येतो बघ, चल पुढे तिच्या आईला मारी तर राहायचं.
हा असा निसर्ग बघायला मिळणं म्हणजे पर्वणीच बघा. हे बघा.
नाही नाही नाही, असंच राहा बाय. आम्ही नाही, आमची ते बचपन
आता पालखी हॉल्टवर आलेली आहे. आता आरती चालू होईल.
गोळ आला, बरोबर गोळ आला पायाला एकदम. ते विना लागलो घे जरा वेळ तरी घे.
हे बघ बूट कसा उसवला, हे बघ चार हजार.
आता थोड्या वेळाने आरती चालू होईल.
ए किशोर, ती माझी चप्पल आहे, ती यांना दे जरा शोधून.
कवटधाराला रात्रीचा हॉल्ट. आता आम्ही कवटधाराच्या हॉल्टवरती आलेलो आहोत. रात्रीचा विसावा शे दिवस पाचव्याचा शेवटचा मुक्काम. उद्यापासून दिवस सहावा सुरू होईल. आणि कवटधारा इथे आपण आलेलो आहोत आणि आपले सगळे साई भक्त सुद्धा आलेले आहेत. तर दाखवतो तुम्हाला.
आता आरती ते आरतीची तयारी करायची आहे. आरती झाली की जेवण होईल आणि जेवण झाले की सगळे आराम करतील. साईराम. आता सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आता उद्या सहा सहावा दिवस आहे, उद्याची तयारी. आता झोपायचं आणि उद्या सिन्नर घाट चढायचा आहे. सगळ्यात मोठा घाट आहे. साईराम सगळ्यांना, साईराम. Good night.